मराठवाडा मुक्तीचा नारा उठला, शूरवीरांचा इतिहास अमर झाला, हिमतीने लढले स्वाभिमान जिंकला, गौरवाने साजरा संग्राम दिन झाला, गौरवाने साजरा संग्राम दिन झाला. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक, पालक व माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव मेघा आहे आणि आज मी आपल्यासमोर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाविषयी काही शब्द बोलणार आहे. प्रत्येक भारतीयाला आपला देश आणि आपली माती प्रिय असते, परंतु स्वातंत्र्यानंतरही मराठवाडा हा भाग स्वतंत्र नव्हता. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण हैदराबाद संस्थान हे निजामाच्या ताब्यात होते आणि त्यामध्ये मराठवाडा हा पण भाग होता. निजाम स्वतंत्र भारतात सामील होण्यास तयार नव्हता. या अन्यायाविरुद्ध मराठवाड्यातील अनेक सत्याग्रही शूर व्यक्तींनी लढा दिला. अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला, काहींना आपले प्राणसुद्धा गमवावे लागले. 17 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस ॲक्शनच्या माध्यमातून हैदराबाद मुक्त झाला आणि मराठवाडा भारताचा भाग बनला. हा ऐतिहासिक दिवस आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून दरवर्षी साजरा करतो. या दिवशी आपण त्या सर्व वीरांना अभिवादन करतो ज्यांच्या बलिदानामुळे आपण आज मोकळ्या श्वासाने जगू शकतो. चला तर मग आपण सर्वांनी ठरवूया की या स्वातंत्र्याचे खरे मूल्य आपण जाणू आणि आपला देश, राज्य व मराठवाडा यांचा सतत विकास व्हावा यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.